15 वळला आणि निशाणवर झाला, सुटला. पाठीमागं ठेवलेला गाडी क्रमांक 15 या मैदानातील सुटला आणि 15 मध्ये एक सुट्टीलाच सुपर फास्ट असा बाहेर गेला. इकडे आड्याल मुरुमकर पळतायत, त्याच्या पड्याल तिकडं पनवेलकरांची गाडी पळते आणि त्याच्या पड्याल तिकडे सुंदर अशी गाडी बारामतीकरांची गाडी. अतिशय सुंदर आणि छोट्या ड्रायव्हर माळेगावकरांचं निर्वाद वर्चस्व.
येडा चित्ता आणि येडा चित्ताचं.
गाडी क्रमांक 15चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी येडा चित्ता ग्रुप लाठे बारामती या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या छोट्या ड्रायव्हर माळेगावकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
याच फाटीवरती मैदान झालं होतं आणि याच फाटीवरती फायनलला पात्र ठरला होता असा येडा चित्ता फॅन्स क्लब लाटे बारामतीकरांचा या ठिकाणी येडा.